राज्यातील कुटुंबे सुखी होण्यासाठी महायुती सरकारने अनेक योजना आणल्या, निर्णय घेतले. आमच्या लाडक्या बहीण योजनेच्या विरोधात सावत्र भाऊ आता नागपूर खंडपीठाकडे गेले आहेत. पण या सावत्र भावापासून सावध रहा आणि लाडकी बहीण योजना देणाऱ्या भावाची ताकद वाढवा. हा भाऊ बहिणींना देण्यात हात आखडता घेणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा दिली आहे. ठाणे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या 2022 व 2023 या वर्षाचा श्री गणेश दर्शन स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते गडकरी रंगायतन येथे पार पडला. ज्येष्ठ गायक पद्मश्री सुरेश वाडकर, खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक, आमदार कुमार आयलानी, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, शिवसेना महिला आघाडीच्या अनिता बिर्जे, शहर प्रमुख हेमंत पवार यावेळी उपस्थित होते. शिंदे यावेळी म्हणाले की शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांनी सर्व सणांना व्यापक रूप दिले. दिघे यांचा हाच वारसा आम्ही पुढे चालवत आहोत. दिघे यांच्याकडे आलेला संकट, प्रश्न घेऊन आलेला सामान्य माणूस हसतमुखाने जायचा. दिघे यांची हीच शिकवण मी पुढे नेत आहे. माझ्याकडे आलेला माणूस रिकाम्या हाताने जाता कामा नये, ही शिकवण मी लक्षात ठेवून काम करतो, असं ते म्हणाले. तर खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळी प्रास्ताविक केलं. तर या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक शिवसम्राट मित्रमंडळ, द्वितीय क्रमांक पोलीस मुख्यालय, तृतीय क्रमांक डवलेनगर रहिवासी सेवा मंडळ यांनी भूषवला आहे. तर सर्वोत्कृष्ट सजावटीसाठी गोपाळ गणेश मंडळाला, तर श्रीच्या उत्कृष्ट मूर्तीसाठी अष्टविनायक मित्रमंडळ, तर सर्वोत्कृष्ट मंडळ म्हणून प्रादेशिक मनोरुग्ण मित्रमंडळ यांना सन्मानित करण्यात आलं आहे. अनेक मंडळांचा या ठिकाणी गौरव करण्यात आला.
गणेश दर्शन स्पर्धा म्हटली की एक नाव समोर येतं, एक चेहरा येतो, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. त्यांनी गणेश दर्शन, गणेशोत्सव मोठा केला, दहीहंडी मोठी केली, नवरात्रोत्सव मोठा केला, शिवजयंती मोठी केली, सगळे सण मोठे केले, सगळे आपली संस्कृती, आपली परंपरा वाढवली, जोपासली, पुढे नेली. आजही गोविंदा उत्सव म्हटलं की दिघे साहेबांचं नाव. आज मुंबईतला प्रत्येक गोविंदा टेंभी नाक्याला येतो, सलामी देतो, पुढे जातो. ही परंपरा आहे, हा इतिहास. आणि ते दिवस आठवत आहे. नरेश म्हस्के मगाशी म्हणाले, खुर्च्या लागल्यात की नाही, फ्लेक्स लागलेत की नाही, झेंडे लागलेत की नाही, ते बघत मी पण त्यातलाच कार्यकर्ता. कारण दिघे साहेबाचा कार्यक्रम म्हटलं की त्यांना बिलकुल काय उन्नीस बिनीस चालत नाही. इथं बघितलं आम्ही, वातावरण तंग झालेलं. कधी त्यांना त्यांच्या मनासारखं झालं नाही की मग कसं ते वड्याचं तेल काय म्हणतो वांग्यावर, कोणाचा राग कोणावर, कोण भेटला तो संपत, म्हणजे त्या दिवशी त्याचा कार्यक्रम झाला. आणि अनेक असे प्रसंग आले. पण एकदा तर मीच भेटलो होतो त्यांच्या तावडीत. पण एक मात्र मला जाणवलं की काहीतरी कोणीतरी आपला मोठा आपल्या दरवर्षी शिका याच्यामध्ये सुरेशजी, मोठे आपले लोक यायचे, म्हणजे विविध क्षेत्रातली मोठी माणसं दिघे साहेब आणायचे आणि मग त्यांच्या शुभ हस्ते हा पारितोषिक वितरण सोहळा व्हायचा.
तुमच्या मागे, मी नाव घेत नाही, तुमच्या मागे मागे असा गोंडा मिरवायचा. अगदी आम्ही चहा पाण्याला बसलो होतो, फक्त तोंडात एखादा घास साहेबांच्या भरायचा बाकी असायचा, तेव्हा आम्ही सगळेजण हसायचो आणि म्हणायचो, किती बेडगी माणूस आहे, किती नाटकी माणूस आहे. कारण साहेबांबद्दल कधीच त्याच्या मनात प्रेम नव्हतं. पण साहेबांनी जेव्हा भूमिका घेतली तेव्हा त्याला वाटू लागलं, आता मीच नेता ठाण्याचा. त्याची खंत होती की मला ठाण्याचा नेता व्हायचंय आणि त्याला वाटलं, आता मला सपाट जमीन मिळाली, सुपीक जमीन मिळाली, आता मी या ठाण्याचा नेता होईल. त्याला वाटलं सगळे लोक माझ्यासोबत येतील, पण मागे वळून बघितलं, त्याच्यासोबत कोणच नव्हतं. अहो, त्याच्या राहतो त्या ठिकाणी पण कोणच नव्हतं. आणि त्यानंतर साहेब, त्यांनी तुमच्या विरुद्ध बोलायला जेव्हा सुरुवात केली ना, त्याच वेळी ठरवलं, अभी इसको गिराने का, इसकी, त्याची पुरती वाजून टाकायची. आणि त्या दिवशी ठरवलं की उभा राहील तर ह्या माणसाच्याच पुढे उभे राहील आणि शिंदे साहेबांच्या पाठिंब्याने याची पुरती उडून टाकेल, याची दोन स्टंपवरची क्लीन बोल्ड याला करून टाकेल, केवळ ह्या उर्मीपोटी की तो तुमच्या विरुद्ध जे काही बोलायचा, तुमच्यामुळे दोन वेळा खासदार झाला, तुमच्यामुळे जो काही निधी बिधी आणखी बऱ्याच गोष्टी आहेत, माईकवर सांगण्यासारख्या नाही आहे. साहेबांनी त्याच्यासाठी एवढं केलं, पण तो माणूस आपल्या माणसाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं न राहता तो त्यांच्या विरोधात कट कारस्थान रचत होता आणि म्हणून त्याला आडवं करायचा आणि तुम्ही सगळ्यांनी साथ दिली म्हणून तो आडवा झाला. एवढंच बोलतो आणि मग दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.